नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई आणि बाबा रिटायर होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र समीर शुभाला समजावत असतो, आई हे तू काय केलं, बोरथळच्या घरासाठी जुगार. तर तेव्हा मात्र लगेचच शुभा म्हणते, जुगार म्हणू नको रे, याला जुगार असा शब्द देऊ नको. बोरथळचं घर यांच्यासाठी किती महत्त्वाचं आहे, यांचं सर्वस्व आहे, तुला माहिती आहे ना, आणि तेच मकरंदने विकलं. तर त्यामुळे मी फक्त त्यांना असं म्हटलं की आपलं मुंबईचं घर. तर तेवढ्यात आता समीर पुढे तिचं वाक्य होऊ देत नाही आणि म्हणतो, पण आई हे चुकीचं होतं ना, आणि आता तू एवढं सगळं करून बसली आहे, पण मला अजून गिल्ट द्यायचा नाहीये तुला. तर तेव्हा शुभा म्हणते, पण मला खात्री आहे आणि अजूनही खात्री आहे आपण आपलं घर पूर्णपणे मिळवू. तर तेव्हा आता समीर म्हणतो, आई तू काळजी करू नको, मी बाबांशी बोलेल आणि बाबा तुझ्यासोबत या भागामध्ये येऊन राहतील. तेव्हा लगेचच सीमा तिथे येते आणि म्हणू लागते, काय गरज आहे तुला यांची जबाबदारी घेण्याची, जे काही होत आहे ते बरोबर होत आहे, बाबांना नाही राहायचं यांच्यासोबत, तर कशाला तू एवढं मध्ये पडतो आहे. आणि आता सीमाचं हे बोलणं बघून मात्र समीर तिच्याकडे अजूनच रागाने बघतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शुभा किचनमध्ये काम करत असते तेव्हा सीमा तिथे पोहोचते आणि तिला म्हणू लागते की तुम्ही बाबांचं सामान भरून देता का, मला त्या भागामध्ये न्यायचं आहे. तेव्हा मात्र शुभा दुखावते, परंतु आता ती यशवंतचं सगळं सामान कपडे वगैरे पॅक करते. तेव्हा मात्र यशवंत समोर तेच बॅग घेऊन सीमा येते. तेव्हा यशवंत विचारतो, तू माझे कपडे घेऊन आलीस का? तेव्हा सीमा म्हणते, नाही बाबा मी नाही घेऊन आले, मला आईंनी हे कपडे दिलेले आहे. तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा यशवंतचा गैरसमज होतो. तो म्हणू लागतो की म्हणजे खऱ्या अर्थाने मला माझ्या बायकोने घराबाहेर काढलं आहे. तर तेवढ्यात आता शुभाशी आणि शमिकाशी बोलण्यामध्ये इकडे यशवंत बिझी असतो. तेवढ्यातच यशवंतचं लक्ष नसतं आणि तो पुन्हा शुभाच्या बाजूला जातो. तेव्हा शमिका विचारते, काय झालं काका? तर तो सांगू लागतो, काही नाही, आज कळलं की माझ्यापेक्षा तुझ्या मावशीमध्ये जास्त ताकद आहे आणि आज खऱ्या अर्थाने तिने मला घराच्या बाहेर काढलं आहे. असं म्हणून आता तो तिथून दुखावून निघून जातो. इकडे शुभाला मात्र आता काहीच कळत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.